बीडमधील गेवराई तालुक्यातील अर्धा मसला गावातील मशिदीत आज रविवारी पहाटेच्या सुमारास स्फोट झाला. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणात तातडीने तपासाला सुरुवात केली आहे. घटनास्थळी पोलीस दलाचे बॉम्ब शोधक पथक आणि फॉरेन्सिक टीम दाखल झाली आहे. दरम्यान पोलिसांनी या स्फोट प्रकरणात दोन तरुणांना ताब्यात घेतले आहे. रमजान ईदच्या एक दिवस आधीच मशिदीत स्फोट झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक व वरिष्ठ अधिकारी गावात ठाण मारून बसले आहेत. बीड अर्धा मसला गावातील मशिदीत झालेल्या या स्फोटाचे गांभीर्य ओळखता छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी घटनास्थळी भेट दिली. तर पोलीस अधीक्षक नवनीत कावत सकाळपासून गावात ठाण मारून बसले आहेत व परिस्थितीवर लक्ष देऊन आहेत. या प्रकरणी तालवाडा पोलीस ठाण्यात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धा मसला गावात मशिदीत झालेल्या स्फोटामुळे मशिदीमधील फरशी आणि बांधकामाला तडे गेले आहेत. मध्यरात्री 2:30 वाजल्याच्या नंतर हे स्फोट घडवले असावे अशी शक्यता वर्तवली जात आहे. ही स्फोटके कुठून आली याबाबत आतापर्यंत कोणतीही माहिती समोर आली नाही. तसेच स्फोट करण्यामागे या आरोपींचा उद्देश काय होता याचीही माहिती पोलीस काढत आहेत. सोबत या प्रकरणात विशेष म्हणजे कोणतीही जीवितहानी झाली नाही.